नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. Mukhyamantri Mazi लाडकी बहीण योजना हे वुमन्स अँड चाइल्ड डेव्हलपमेंट डिपार्टमेंटकडनं राबवण्यात येणारी योजना आहे. नुकतीच या योजनेची घोषणा झालेली आहे आणि एका ॲप्लिकेशनच्या माध्यमातून फॉर्म फिलिंगसुद्धा या योजनेचे चालू झालेले आहेत. तर या योजनेचे डॉक्युमेंट्समध्ये महत्त्वाचं डॉक्युमेंट्स म्हणजे हमीपत्र. तर फॉर्म भरणाऱ्या व्यक्तीचं हमीपत्र इथे लागत आहे आणि हे हमीपत्राचा फॉर्मॅट काय असणार आहे याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. सो महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हमीपत्राची पी डी एफ तुम्हाला हवी असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम चॅनल आणि व्हॉट्सअप चॅनलची लिंक आहे, तेथून जॉईन तुम्ही हमीपत्र डाउनलोड करू शकतात. सो अर्जदाराचे हमीपत्र अशा पद्धतीने हे हमीपत्र इथे आहे. मी घोषित करते की अशी खूण करा आणि ऑलरेडी यावर टॅप अशा पद्धतीने केलेला आहे. तर पहिला पॉईंट आहे, माझ्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न दोन पॉईंट पन्नास लाख रुपयापेक्षा अधिक नाही. माझ्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता नाही. मी स्वतः किंवा माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत नाही. मी शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या पंधराशेपेक्षा जास्त रकमेच्या आर्थिक योजनेचा लाभ घेत नाही. माझ्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार नाही. माझ्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारचा बोर्ड, कॉर्पोरेशन, बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्यपद नाही. माझ्याकडे किंवा माझ्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर चारचाकी वाहने, ट्रॅक्टर वगळून नोंदणीकृत नाही. अशा पद्धतीचं हे घोषणापत्र इथे देण्यात आलेलं आहे. सो मी वरीलप्रमाणे घोषित करते की Mukhyamantri Mazi लाडकी बहीण योजना संबंधित पोर्टल ॲपवर आधार क्रमांक आधारित प्रणालीकरण प्रणालीसोबत स्वतःला प्रमाणित करण्यास व आधार आधारित प्रमाणीकरणानंतर माझा आधार क्रमांक बायोमेट्रिक किंवा वन टाईम पिन माहिती प्रदान करण्याची सहमती देण्यात माझी हरकत नसेल. मी हे देखील सहमती देते की Mukhyamantri Mazi लाडकी बहीण योजना माझी ओळख पटवण्यासाठी व प्रमाणित करण्यासाठी माझ्या आधार क्रमांकाचा वापर करू शकतात. मी केवळ शासकीय सेवा योजनांचे लाभ प्राप्त करण्याच्या उद्देशाने अन्य राज्य किंवा केंद्र शासनाच्या विभागांशी माझे आधार ई के वाय सी वर्णन पुरवण्यास सहमती देत आहे. सो अशा पद्धतीचं हे घोषणापत्र आहे. इथे तुम्हाला तुमची साईन करायची आहे, अर्जदाराची साईन.
सो अर्जदाराची साईन तुम्हाला इथे करायची आहे. नोट इथे लक्षात घ्या, उक्त प्रपत्र केवळ ऑनलाईन अर्ज दाखल करण्याच्या हेतूने माहिती एकत्रित करण्याकरिता आहे. अर्ज ऑनलाईन पद्धतीने सफलतापूर्वक प्रविष्ट झाल्यानंतर खालील पावती प्रदान करण्यात येईल, तसेच एस एम एस व्हॉट्सॲपद्वारे सुद्धा पाठवण्यात येईल. सो ऑनलाईन पद्धतीने हा फॉर्म अपलोड करायचा आहे. तुम्हाला अगोदर डाउनलोड करावा लागेल, तुमची साईन तुम्हाला इथे करावं लागेल. या संपूर्ण अटींना तुमची सहमती आहे म्हणून तुमची साईन करून हा फॉर्म परत स्कॅन पी डी एफ फॉर्मॅटमध्ये तुम्हाला अर्ज भरताना ॲप्लिकेशनमध्ये अपलोड करावा लागणार आहे. सो हमीपत्राच्या महत्त्वाच्या अटी तुम्ही पूर्ण करत असाल तर या योजनेसाठी तुम्ही लाभार्थी इथे ठरू शकतात. या फॉर्मच्या पी डी एफसाठी आमच्या व्हॉट्सअप अँड टेलिग्राम चॅनलला तुम्ही जॉईन करू शकता. तिथे हा आम्ही ऑलरेडी अपलोड केलेला आहे. कमेंट बॉक्समध्ये तुम्ही फॉर्म म्हणून लिहू शकतात, तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअप नंबरवर सुद्धा हा फॉर्म पाठवण्यात येईल. सो असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.